हाय फ्रेंड, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात? I hope तुम्ही सर्व चांगलेच असणार आणि चांगलेच राहा. आजची नवरात्राची सहावी माळ आहे आणि आजचा कलर आहे रेड. मी बऱ्याच दोन तीन दिवसापासून काही ब्लॉग बनवलाच नाही की मला खूप काम होतं. माझे नऊ दिवसाचे उपवास पण असतात, माझ्या घरात घटस्थापना पण असते, नऊ दिवस उपवास असतात माझेवाले. सो आज मला जरा वेळ भेटला तर मी विचार केला की छोटासा ब्लॉग बनवून घेते आणि एक माझ्या जीवनातला इन्सिडेंट तुमच्याशी शेअर करावासा असं मला वाटतं. असं वाटलं मला तर मी आज तुमच्याशी तो इन्सिडेंट माझा जीवनातला जो इन्सिडेंट मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्याच्या आधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की सर्वांनाच माहिती ती गोष्ट, जेव्हा आपण आपल्या घरात देवी असते तर आपण नवरात्र यायच्या आधी आपण खूप साफसफाई करतो, घरातली सर्व साफसफाई करतो. तर त्याच्या सोबतीला एक गोष्ट अजून एक करायला पाहिजे हे मा म्हणजे मला वाटतं, कारण ज्या गोष्टी आपण ऐकलेल्या असतात तर त्या गोष्टी कधी कधी खऱ्याही असतात, असे पण असतात. सो गोष्ट अशी आहे की माझं लग्न नव्हतं झालेलं, मी कॉलेजला जायची त्यावेळची गोष्ट आहे की की मला ना जरा उशिराने उठायची सवय होती आणि ते आईला काही आवडायचं नाही. माझा सकाळी सातचं कॉलेज असायचं ना तर मी लवकर उठून माझी माझी मी जायची. पण माझं जर पिरियड माझा सा नऊचा आहे, दहाचा आहे, सो तर त्यावेळेस ना मी जस्ट अर्धा तास, कारण कॉलेज जवळच होतं, अर्धा तास आधी उठून आवरायची आणि जायची. आणि संडेला तर मग विचारायला नको, संडेला तर मी बारा वाजेपर्यंत पण झोपायची, ते पण आई मला रागून उठल्यावरच मी उठायची. तर मग आईला जसं मी मोठी व्हायला लागली, मला म्हणजे आईला लग्नाला आली मी तर आईला काळजी वाटायची, तर आई सिरियसली बोलायची, समज जर नवऱ्याला सकाळी सात वाजता ऑफिसला जायचं असेल तर तू जर अशी दहा वाजेपर्यंत झोपली तर मग काय होणार, तो नवरा तुला इथंच पार्सल <laughs> करून पोचून देईल, तुला सासूच्या घरी जायचं नाही का नवऱ्याच्या घरी जायचं वगैरे. हे आई तिची काळजी बोलत होती, ती सिरियसली बोलायची, पण मी त्या गोष्टी ना सिरियसली पकडत नव्हती. मग आई बोलायची, त्याच्यावर माझं उत्तर असायचं की जो दहा साडेदहाला ऑफिसला जाईल ना मी त्याच्याशीच लग्न करेन. सो तो ही गोष्ट ना खरंच झाली की माझे मिस्टर मंत्रालयात आहे आणि त्यांच्या खरं ऑफिसचा टाईम, कारण की आमच्या इथून ते कार घेऊन जातात म्हणून ते दहा मिनटात ऑफिसला पोचतात. मी आठला जरी उठली ना तर मी त्यांचा डबा करू शकते, माझी आंघोळ बिंघोळ पूजा करून त्यांचा डबा व्यवस्थितशीर होतो. बोलायची गोष्ट हे की मला हे सांगायचं आहे की आपण उपवास करतो, साफसफाई करतो वगैरे सर्व गोष्ट आहे, पण असं एक गोष्ट मी खूप ऐकून आहे, पहिले मला माहिती नव्हतं आणि माझं लग्न झालं, मला म्हणजे गव्हर्मेंट सर्वंट नवरा भेटला आणि म्हणजे ह्या गोष्टी माझ्या काही लक्षात नव्हतं. पण बऱ्याच ठिकाणी मी असं वाचलं आहे, ऐकलं आहे की जर आपण घरात शुभ गोष्टी बोलत असलो तर ते शुभच होतं.
आपल्या घरात वास्तुदेवता असतात आणि ते आपण जेवढेही शब्द बोलतो दिवसातून ते एक शब्दाला ना तथास्तु बोलत असता. वास्तुदेवता तथास्तु बोलत असता. मग आपल्या कोणत्या शब्दाला तथास्तु बोलतील हे आपल्याला माहीत नसतं. बट आपण सर्व गोष्टी दिवसातून जेवढंही बोलतो ते चांगलं बोलायला पाहिजे, शुभ बोलायला पाहिजे, जेणेकरून कुठल्याही गोष्टीला तथास्तु बोलले आपले वास्तुदेवता तर त्या गोष्टी छानपैकी आपल्या जीवनात घडतील. सो हा इन्सिडन्स मला तुमच्याशी शेअर करावासा वाटला. आणि ज्या गो ज्यावेळेस मी बोलायची त्यावेळेस मला माहिती नव्हतं, त्याच्या खूप वर्षानंतर पण मला माहिती नव्हतं. बट आता मी बरेच मला वाचनाची आवड असल्यामुळे मी बऱ्याच ठिकाणी असं वाचलेलं आहे की आपल्या घरात वास्तुदेवता असतात म्हणून आपण शुभ बोलायला पाहिजे दररोज. आणि ते वास्तुदेवता आपल्याला दिवसातून एक शब्द तथास्तु बोलत असतो, तर कुठल्या शब्दाला बोलतो माहिती नाही, म्हणून आपण सर्व शब्द शुभ बोलायला पाहिजे. सो माझ्याशी शुभ झालं की मला खूप चांगला नवरा भेटला आणि <laughs> दहा साडेदहाला ऑफिसला जाणाराच नवरा भेटला. सो हा हा इन्सिडंट मला तुमच्याशी शेअर करावा असा वाटला. सो माझा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला तर मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असं शुभ बोलत राहा, सर्व शुभ होईल. कारण की आपण आपलं नशीब बदलू नाही शकत. ॲटलिस्ट आपण चांगलं वागून थोडंसं नशिबाला टर्न येईल किंवा देवाला आपली काळजी किंवा येईल. सो नशीब बदलू नाही शकत, पण आपण आपलं मनातल्या गोष्टी किंवा आपण चांगलं तर वागू शकतो. सो पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कसा वाटला माझा ब्लॉग नक्की सांगा. बाय.